नमस्कार माझे प्रिय फॉलोअर, कसे आहात? मला वाटतं आपण चांगलेच असणार असे मी मनापासून देवाला प्रार्थना करतो. आणि मी आपल्यासाठी आदिवंश प्रकृती जीवन चॅनल आणि श्री गणेश कॉम्प्युटर कुढावद यांच्याद्वारे आजचा नवीन अपडेट मी खास तुमच्यासाठी आणलेला आहे. तर चला पाहूया या व्हिडिओच्या व या आवाच्या माध्यमातून. पण हा अपडेट पाहण्याच्या अगोदर जर या चॅनलला नवीन असाल तर आदिवंश प्रकृती जीवन चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनला जर कोणी दाबलं नसेल तर सर्वप्रथम त्या आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आदिवंश प्रकृती जीवन चॅनलचे जे नवनवीन अपडेट आणि व्हिडिओ येतील ते सर्वप्रथम आपल्याला सर्वात पहिले त्याची माहिती नोटिफिकेशनद्वारे आपल्याला येईल. व शेवटी व्हिडिओ कसा वाटला हे मेसेजद्वारे लिहून पाठवायला विसरू नका.
I surrender, and I surrender. I surrender.
महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा अशी ओळख असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातही महत्त्वाची अशी धार्मिक क्षेत्र आहे. या धार्मिक क्षेत्रांच्या यादीत प्रकाशा या गावाचा वरचा क्रमांक आहे. तर प्रकाशा दक्षिण काशी येथे कसे पोहोचाल? तर प्रकाशा हे शहादापासून 13 किलोमीटर आणि नंदुरबारपासून 15 किलोमीटर अंतरावर व तापी नदीच्या काठावर वसलेले धार्मिक स्थल आहे. शहादा आणि नंदुरबार येथून बस सेवा, रिक्षा या वाहनांनी प्रकाशा येथे दर्शनाला जाता येते. येथील मंदिरात दर्शन घेतल्यानंतर काशी यात्रा पूर्ण होते असं मानलं जातं. या मंदिराबाबत महत्त्वाची आख्यायिका सांगितली जाते. ती काय आहे आख्यायिका ते आपण पाहूया. तर पूर्वीच्या काली 6 महिन्याची रात्र आणि 6 महिन्यांचा दिवस असताना प्रकाशामध्ये महादेवाची 108 मंदिरे बांधण्याचा संकल्प करण्यात आला होता. पण शेवटचं मंदिर बांधताना सूर्योदय झाला आणि हे काम अपूर्णच राहिलं. त्यामुळे या गावाला काशी हे नाव न देता प्रकाशा हे नाव देण्यात आलं. प्रकाशाला केदारेश्वर महादेवाचं मंदिर आहे. संपूर्ण देशात पुष्पदंतेश्वर महादेवाची फक्त 2च मंदिरं असून यापैकी एक प्रकाशात आहे. नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांसाठी विशेष सुविधा प्रकाशातील संत दगडू महाराज यांचे देखील मंदिर आहे. या मंदिराच्या सभामंडपात अखंड हरिनाम सुरू असतो.
नर्मदा परिक्रमा करणारे पदयात्री भाविकही येथे विश्रांतीसाठी थांबतात. या सर्व भाविकांसाठी औषधोपचार, राहणे, खाणे या सर्व सुविधा मोफत आहेत, अशी माहिती ट्रस्टने दिली. शबरीमलाच्या धर्तीवर नगरमध्ये मकर विलक्कू महोत्सव. वाचा काय आहे खास 4500 वर्षांचा वारसा. प्रकाशाला प्राचीन वारसा लाभलेला आहे. भारतीय पुरातत्व खात्याने 1955च्या सुमारास येथे केलेल्या उत्खननात ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीचे अवशेष मिळाले आहेत. इतिहासात ही सावल्दा संस्कृती म्हणून परिचित असून ती कृषीप्रधान ग्रामीण संस्कृती होती.
इसवी सन पूर्व 2500 ते
2000 हा येथील काल आहे. 4500 वर्षांपासून मानवी संस्कृतीचे अवशेष इथं आढळतात. 4500 वर्षापासून मानवाच्या संस्कृतीचे अवशेष इथे आढळतात. प्रकाशा येथे अनेक शिलालेख उपलब्ध होतात. या शिलालेखात प्रकाशा हे विषय म्हणजे जिल्ह्याचे ठिकाण होते असा उल्लेख आहे. देवगिरीच्या यादव राजा सिंघण महाराजांच्या कालातील शके 1156 म्हणजे ES 1233 व 34 मधील देखील शिलालेख प्रकाशामध्ये मिळालेला आहे. स्कंद पुराणात उल्लेख. 18 पुराणातील स्कंद पुराण यातील सहावा खंड हा तापी महात्म्य आहे. या तापी महात्म्यातील 9व्या अध्यायात प्रकाशा तीर्थक्षेत्राची माहिती आहे. श्रीरुद्रवाचन प्रकाशकमिदं तीर्थ सर्व पाप प्रणाशनम प्रकाशत्वं गता यत्र पयोष्यांतर्गता सरित सर्वदेवमिदं क्षेत्र दुर्लभं वत्स भूतले अशेषं पापदहनं विशेषाद्योत्तरायणे. अर्थ श्रीरुद्र भगवान शंकर म्हणले, सर्व पापांचे नाश करणारे असे हे प्रकाशा तीर्थक्षेत्र आहे. लुप्त झालेली पयोष्णी नदी प्रकाशाला प्रकट झाली आहे. हे वत्स, पृथ्वीवर हे क्षेत्र प्राप्त होणे मोठे दुर्लभ आहे. श्वास करून उत्तरायणात या क्षेत्री तापोस्नानाने सर्व पापांचा नाश होतो. प्रकाशा क्षेत्री श्री सिद्धेश्वर महोदव मंदिर आहे. गोमाई आणि तापी संगम येथे झाला आहे. अमावस्येच्या दिवशी स्नानाने तसेच या क्षेत्री पितृलोकांना स्मरून पिंडदान केल्याने त्यांना मोक्ष उत्तरायणाच्या मुहूर्तावर उपरोक्त दिल्याने विशेष पुण्याची प्राप्त होते. दूरदूरच्या गावातील, शहरातील, राज्यातील लोक प्रकाशाला येतात. औरंगाबाद येथील महादेवाचे मंदिर बांधायला लागली तब्बल 100 वर्षे. मंदिरात कोणती आरती होते? श्रावण महिन्यात येथील केदारेश्वर, काशी विश्वेश्वर, पुष्पदंतेश्वर, गौतमेश्वर, संगमेश्वर यासह सर्वच मंदिरांवर भाविकांची दररोज गर्दी असते. येथील केदारेश्वर हे मुख्य मंदिर आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख असून दगडी बांधकाम केले आहे. बाजूलाच काशी विश्वेश्वर मंदिर आहे. मंदिरासमोरच दीपमाला असून परिसराचे विहंगम दृश्य दिसते. मंदिरालगत अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला प्रशस्त घाट होता. मात्र प्रकाशा बेनरेज झाल्यामुळे तो तोडण्यात आला आहे. त्यामुळे मंदिराचे सौंदर्य कमी झाले आहे.
हो, प्रकाशा गावात असलेल्या दगाजी महाराज ट्रस्टमध्ये 12 ज्योतिर्लिंगांची प्रतिकृती रूपम एका ठिकाणी एकत्र पाहायला मिळतात आणि हे स्थान धार्मिकदृष्ट्या खूपच महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून आपल्याला दगाजी महाराज ट्रस्ट यामध्ये 12 ज्योतिर्लिंगांची दर्शन पाहायला मिळतं. भारतभरातील 12 प्रमुख ज्योतिर्लिंगांचे प्रतिकात्मक रूप एकाच ठिकाणी बांधण्यात आले आहेत. ही प्रतिकृती खऱ्या ज्योतिर्लिंगांच्या रूपरचनेशी सुसंगत बनवली आहे. भाविकांना एकाच जागी संपूर्ण 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेता येते. या 12 ज्योतिर्लिंगांचे नावे, प्रतिकृती येथे आहेत.
ये तात्वा गुनादा
सोमनाथ, गुजरात. 2 मल्लिकार्जुन, आंध्र प्रदेश. 3 महाकालेश्वर, उज्जैन. 4 ओंकारेश्वर, मध्य प्रदेश. 5 केदारनाथ, उत्तराखंड. 6 भीमाशंकर, महाराष्ट्र. 7 काशी विश्वनाथ, वाराणसी. 8 त्र्यंबकेश्वर, नाशिक. 9 वैद्यनाथ, झारखंड. 10 नागेश्वर, द्वारका. 11 रामेश्वर, तामिळनाडू. 12 घृष्णेश्वर, एलोरा, महाराष्ट्र. असे अजून अनेक देवांचे त्या ठिकाणी दर्शन घडून येते. दगाजी महाराज ट्रस्टचे इतर महत्त्व. येथे श्री दगाजी महाराजांची समाधी असून त्यांचे कार्य ग्रामीण समाजसेवेचे आहे. मठ, सत्संग भवन, वाचनालय आणि धार्मिक कार्यक्रम येथे नियमित आयोजित केले जातात. श्रावण, महाशिवरात्र, गुरुपौर्णिमा यांसारख्या दिवशी येथे विशेष गर्दी होते. भाविकांसाठी विशेष. ज्यांना भारतभर भ्रमण करून सर्व ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेणे शक्य नाही, त्यांच्यासाठी हे स्थान आध्यात्मिक समाधान देणारे आहे. एका जागी 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन ही खूपच दुर्मिळ व पुण्यदायक गोष्ट मानली जाते. अशा प्रकारे नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचे प्रयत्न करतो. म्हणून व्हिडिओ कसा वाटला हे मेसेजद्वारे पाठवायला विसरू नका. धन्यवाद.